तर मित्रांनो, विकास कदम आपले सहर्ष स्वागत केलं आहे kadamanchavikas kadamanchavikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे, म्हणजे कालचा प्रवासाचा पहिला दिवस आणि आजचा दुसरा दिवस. पाऊस कोकणातील रम्य पहाट, सूर्य उगवतोय झाडांच्या आडून आणि एक सुंदर दृश्य आहे. तर हमेशा मी ह्यासाठीच इथे येतो कोकणामध्ये. सकाळची न्याहारी ऑमलेट पाव. कोकणातला आपला कालचा प्रवासाचा दिवस, आज दुसरा पहिला दिवस आहे आणि आज दुसरा दिवस बोलू. आणि आज सकाळ सकाळ भक्तिगीता ऐकत आम्ही मस्त न्याहारी करतो. आणि पावसचा दुसरा दिवस आमचा. निघालोय गणेश गुळे, त्यानंतर मावळंगा आणि पावसच्या मठात जाऊ आणि त्यानंतर मग पुढे आम्ही मच्छी मार्केटला वगैरे काय पोटपाण्याची सोय करायला जाऊ. चला चला तर मग आता दुसरा दिवस आजचा एन्जॉय करायचा आहे. 4 दिवसाचा सफर असतो, प्रवास असतो आमचा. गणेश गुळेची माघी गणेश जयंती, गणेश जयंतीनिमित्त काहीतरी महोत्सव आहे असं आत्ताच आम्हाला कॉलवर समजलं आणि म्हणून आम्ही तिकडे चाललोय. गणपतीपुळेला जो गणपती आहे त्याची काहीतरी कहाणी आहे, म्हणजे गणेश गुळेमध्ये, ते आपण बघूया, सविस्तर माहिती मिळेलच गेल्यानंतर. थोड्या अंतरावरच, काही अंतरावर लेफ्ट साईडलाच गणेश गुळे आहे आणि हा गणेश गुळेचा रस्ता आहे, गेट आहे, मुख्यद्वार, ग्रामपंचायत गणेश गुळे आपले सहर्षच स्वागत करीत आहे. आणि पूर्ण चढणच आहे, कारण उंच उंच डोंगरावर असं गाव आहे गणेश गुळे. आपण गणेश गुळेला आलो आहे. गणेश गुळेला माघी गणेश जयंतीनिमित्त महोत्सव आहे इथे. पण माझ्या मागे पाहू शकता गणेश गुळे मंदिर आणि इथे दुकानं वगैरे लावलेली आहेत. मस्त जत्रेसारखं जत्रा असते, महोत्सव असतो. मित्रांनो, आज आपण गणेश गुळे गणपती मंदिराला भेट दिली आहे. ॲक्च्युली आख्यायिका थोडीशी वेगळी आहे. गणपतीपुळ्याला जो गणपती आहे, गणेश मूर्ती आहे, त्याचं उगमस्थान हे गणेश गुळे आहे. गुळ्याचा गणपती पुण्याला गेला अशी एक म्हण आहे. गणेश गुळेतील मंदिर संपूर्णपणे जांभ्या दगडाचं आहे आणि खूप याच्या आख्यायिका आहेत. आपण जर पाहिलात तर इथे विहीर आहे. त्यानंतर इथली जी सगळं स्वयंभू मूर्ती आहे आणि स्वयंभू असल्यामुळे इथे जी मूर्ती आहे, ॲक्च्युली मूर्ती नाही आहे तर एक शिला आहे आणि त्या शिलेचं सोंडेचं म्हणजे स्वरूप आहे. गणेश गुळेचं मंदिर खूप उंचावर आहे, इथे पाहू शकता खूप खोल दरी आहे खाली, खूप उंचावर आहे.
पूर्ण गणेश गुळे रत्नागिरीतून वरनं गणेश गुळेच्या मंदिरातून दिसते बघा, छानसं असं. हा चला, गणेश गुळेचं मंदिर अतिशय उंच ठिकाणी असं मस्त गणेश गुळे गावात आहे. आपण पावसवरनं आलात जर का पुढे तर जवळपासच हे मंदिर तुम्हाला इथे पाहायला मिळेल. गणपतीपुळेच्या गणपतीचं मूळ देवस्थान हे आहे. आणि महोत्सव मागी गणेश जयंती निमित्त महोत्सव आहे गणेश गुळेला आणि इथे नाटक देखील आहे बघा. इथे थिएटर आहे, रंगमंच आहे. रंगमंचावर I think मला वाटतं इथे नाटक देखील आहे. वाकडी तिकडी काय असं चाळ असं काहीतरी आहे ना. हां, सुंदर असं निसर्गाच्या बाबल्याची कोळी वाकडी तिकडी अशी दोन नाटकं आहेत आणि निसर्गाच्या सानिध्यात गणेश गुळेचं मंदिर बसलेलं आहे. आता आम्ही गणपतीचं दर्शन घेऊन आणि आमचं भाग्य आहे गणेश जयंतीच्या निमित्त आम्ही इथे आलो आणि आता चाललो आहोत पुन्हा पावसला, मावळंगात चाललो आहे. आणि त्याचे मामा आहेत त्यांच्याकडे, त्यांचं घर बघा खूप सुंदर आहे, मळा आहे, बागे भाजी वगैरे. आपण आता प्रत्यक्षात पाहू जाऊन तिथे. राजेश, मावळंग्यात तीन घरं म्हणजे कोणाची?
तिन्ही मामी.
तिन्ही मामे. अच्छा.
ते एक मोठा मामा, दुसरी विजय मामा आणि अशोक मामा.
अशोक मामा. अच्छा, आम्ही आता मावळंगा बोलतात नाही ना?
मावळंगे.
मावळंग्यात आलोय आम्ही आणि आता मामाच्या घराला भेट द्यायची आहे.
खाणार होता.
मावळंग्यात आलोय मामांकडे पुन्हा एकदा. जास्त दूर नाही आहे ॲक्च्युली, शॉर्टकट आहे, पण तो लॉंग कट कारण तो रस्ता बरोबर नाही म्हणून आम्ही पावस मठाच्या त्या मठाच्या इथून येतो. ही एंट्री आहे गेटची, एवढंच उघडतो. हे बघा, उघडायचं कुठे ते पहिलं बघा. हो, आणि इथे आल्यावर एक निसर्गाचं आपल्याला वेगळं रूप पाहायला मिळतं आहे. छोटीशी पायवाट आहे हे आणि हे पाणी जाण्यासाठी असेल बहुतेक ना रे, पाट आहे हा. आणि इथे भाजी पिकवतात हे बघा
पाटाची.
पूर्ण. हे कुठली भाजी आहे?
पावटे.
पावटा ना. आणि ही ही वाल आहे.
वाल.
राजूला बरीच माहिती आहे. पावटा, वाल.
वांगी.
ही वांगी आहे.
भेंडी आहे, वांगी आहे.
वाल, पावटा, वांगी आणि भेंडी. ऐक बाय गेला.
चवळी, लाल माठ.
किती भाज्या आहेत बना, पूर्ण भाजीचे मळे आहेत आणि त्याप्रमाणे भात देखील लावतात. आणि हे संपूर्ण भाजीचे मळे आहेत यांचे, मामांचेच आहेत ना हे. भरपूर बघा इथे परिसर. हे वांगी आहेत ते बघा, प्रत्यक्ष पाहू शकता आपण इथे वांग्याचं पीक येतंय बघा. बघा वांग आहे, तिकडे पण आहेत, इकडे आहेत, हे बघा इकडे वांगी आहेत.
पूर्ण वांग्याचं शेत आहे. वांगी, भेंडी, पालक, त्याप्रमाणे बोलल्याप्रमाणे जवळजवळ 12 प्रकारच्या भाज्या आहेत आणि भाजीचे मळे आहेत.
चवळी चवळी.
ठीक आहे.
चवळी.
ही चवळीची शेंग आपण इथे पाहू शकता. हे बघा, खरोखर मामा एक म्हणजे असं बोलतात ना, वैभव आहे ॲक्च्युली कोकणातलं हे. कोकणाच्या मातीमध्ये भाज्या पिकतायत म्हणून कोकण आपण स्वर्ग बोलतो. आणि सुंदर असं एक माडाची झाडं आहेत. कोकणातील एक वैशिष्ट्य, अंगणात तुळशी असतेच प्रत्येकाच्या. आणि तसंही तुळस बघा, सुशोभित केलेली तुळस असते.
मी पण विचारत नाही, मला स्वतःहून सांगायचं तर मी कशाला माझ्या पायात जाऊन दोंडा मारून घेऊ. हा वा, आणतो.
मामा कुठे? मामा पावसला गेले. राजेशने फोन नाही केला का राजेश?
तुम्हीच आले?
चौघच जण.
हा.
काय नाव आहे रे?
हा.
तू मामाकडे येतो.
काय? शुभ.
मामा कामावर.
हा?
ह्याचं बरं नाही आहे ना, तर जातो बालवाडी, ताप नाही येतो.
काय झालं? मग डॉक्टर काय म्हणालो?
दाखवा दाखवा डॉक्टर.
काय म्हणाल डॉक्टर?
आहे ना, मागे यांनीच साठं दिलेली का?
हा, यांनी त्यांनी.
हां हां, पाहिजे आम्हाला यावेळेस पण आम्ही ऑर्डर करणार तुम्हाला. आमच्याकडे साठ आणि आगळ वगैरे लागतंच आम्हाला.
हा हा.
आता नाही ना कोणाकडे भेटणार
नाही.
आगळ आता नाही ना?
आता ना. आता ह्या सीझनचं भेटेल ते मग एप्रिल मे नंतर.
आजीचं वय काय असेल?
तिथं 90 किती असेल भाई?
90च्या पुढे असेल ना? शेवटी कोकणातली माती आहे, कोकणातली आहे, खाणं आहे.
90 95 असणार.
<laughs> छान आहे, असंच आयुष्य म्हणतो बा.
हे बघा, चहा घे, चहा घे.
<laughs> चहा आलाय, thank you. कोकणात आला की पाहुणचार होतो, चहा भेटतोच, म्हणजे मस्त चहाचा स्वाद घेतोय. मावळण हसतोय. <laughs> आमच्या कोकणात 3-4 फेऱ्या असतात नेहमी, इथे गोवा काय चालूच असतं माझं.
आणि चॉकलेट.
भाऊजीच्या.
हा, मी शनिवार जातो. मी समोरच्याला सांगून ठेवलं, बाबा ही लोक येतील, त्यांना जरा हे करून द्या.
मग आले नाही शनिवारी.
आलेच नाही आणि हा फोन पण गेला नाही मला.
काय करताय? लिंब हाय, लिंबू पण आहेत. दाखव.
पेरू.
पेरू आहे रे. हा काय, हा कुठला आहे? खाल्लेला आहे ना? पेरू काढते त्या, लिंब नाही, पेरू आहेत. सगळे सगळे झाड आहेत रे इथे. फुल दाखव पेरू. मुंबईचे चोर काय, मुंबईच्या लोकांना हायचंच असतं काय रे गावाला आल्यावर. खाण्याची मजा नाही, खायला विकत घेऊन पण खाऊ आपण.
झाड कोणाचं असून ते
छान सुंदर.
खायची गोष्ट कोण का बोलणार नसतं ना याच्यात.
अशा रीतीने पुन्हा मावळंग्यातून आता चाललो होतो आम्ही, भाताड्यांकडे जातोय. पावस मठाच्या जवळच आहे ते, तिकडे एक फेरी मारतो. त्यातून आलो, परंतु एक मंदिर दिसलं आम्हाला छानसं असं, आणि त्या मंदिराचं आम्हाला इथे दर्शन घ्यायचं आहे. छान बांधकाम छान आहे मंदिराचं. ते मंदिर बघायला आम्ही उतरलो आहोत. कोणताही नवलाई देवस्थान पावस.
खूप म्हणजे मंदिराचा कळस आणि शिखर, म्हणजे जे कळस बोलतात ना, तो सुपर बांधलेला आहे. सुंदर बांधकाम आहे. नवलाई देवी देवस्थान पावस. येता जाता प्रवेशद्वार बंद करणे. सुंदर एंट्रन्स तर खूप छान आहे, गॅप आहे आणि हे मंदिर आहे.
बंद आहे का?
हा दीपस्तंभ हा वैशिष्ट्य आहे हा जुन्या मंदिरांचं वर. आणि हे हां, हे जुनं मंदिर म्हणजे सोमेश्वराचं मंदिर आहे. सॉरी, हे नवलाई देवीचं मंदिर हे आहे, ते सोमेश्वराचं मंदिर आहे. सुंदर असं जीर्णोद्धार केलं, बांधकाम छान आहे, सुपर बांधकाम आहे. कलर बघून ॲट्रॅक्शन जास्त येते आणि आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य वातावरण. त्या तिकडे ते पावसचं गणपती मंदिर आहे.
लाकडाचं बांधकाम.
बांधकाम लाकडाचं आहे.
बघा जा.
तो प्रवेशद्वार आहे खूप आणि त्याच्यावरती जी नक्षीकाम केलं आहे, छान डिझाईन केलेलं आहे, एकदम सुंदर आहे. सुंदर मंदिर बांधलं. पूर्ण वूडचं काम आहे ना, पूर्ण लाकडी काम आहे.
हा, इकडं आतमध्ये
हे खांब का ह्याचे आहेत ना, पण चिराचे ना, खांब चिराचे आहेत, मोठे मोठे खांब आहेत. समोर रंगमंच आहे नवलाई देवीचा. हे कोणताही कार्यक्रम असेल तर त्यात कार्यक्रम अटेंड करतात. मंदिराच्या मध्यभागी झुंबर आकर्षित असं प्रशस्त अशी जागा आहे मंदिराला आणि बसण्यासाठी देखील निवांत बसण्यासाठी माणसांना ते कडप्पे लावलेले आहेत छानशी अशी.
हा, आणि त्यामध्ये कट केलं तिथे.
नवलाई देवीचं मंदिर सुंदर बांधकाम दाखवलं. आता इथे पावसचं पावस देवस्थानला आहे आणि हे इथेच बाजूला सोमेश्वराचं जुनं मंदिर आहे. एंट्रन्स आहे छानसं असं. आणि आता आलो भातड्यांकडे. पावस मठाच्या अगदी जरा बाजूलाच आहे ते राहतात. दरवर्षी आमची दरवेळेला येतो तेव्हा एक फेरी असते त्यांच्याकडे, राजाची मोठी मेवणी.
फिरवून घे, फिरवून घे. इथे
गाडी तिकडे उभी केली आहे आणि चालत आलो आहे आम्ही. भातड्यांच्या घरी वर जावं लागतं, ते घर वर आहे.
आता सकाळी गणेश गळ्यात जाऊन आलो. उद्या उत्सव आहे ना तिकडे.
3 दिवस असतो कार्यक्रम.
हा.
बरं ना.
हा बाई.
आणि त्याची दहावी आता.
थंडी नाही.
थंडी आहे, सकाळी लागते जरा, आता नाही सकाळी आणि रात्री जरा.
तुमच्याकडे उंच असल्यामुळे जास्त थंड वाजत असेल.
इकडे आमच्या नाही कुठे तिकडे थंडी.
मुंबईला आहे.
शिर्डीला पण गेलो ना.
चला.
म्हणून मी घेतले ना.
मोडासा.
नाही, मग ते खातील ना.
काय?
हा,
काय माहीत, खाल्ला नाही कधी मोडासा. खाडीचेच मासे आहेत ना? कुपा माहिती आहे? कुपा, कुपा ना. आणि यो काय हा? करली. कुपा, कुपालाच ना बघा, टुना बोलतात ना. सुरमई, सुरमई आहे ना. किती? 2000.
वजन केलं तर तुमचं
तू माका उघडून दाखव.
हा, उघडून पण दाखवायचं. अहो, काय तुम्हाला अहो, तसं देणार खराब नाही.
वजन नको करू. नाही, नाही.
अहो, नाही अहो, नाही. अहो, काय मी जसं देणार तसं खराब सगळं. काय तुम्ही मला पैसे घ्यायचे काय भाऊ, ते शक्करवर नको जा. तुम्हाला आधी वाटते ना बघा, आता तुम्हाला कशी आहे ती बघा. तुला एक तुकडी काढून देते हो तुला एक तुकडी पाहिजे.
मच्छी खरेदी करायला आम्ही पावसच्या छोट्याशा मार्केटला आलो आहे. इकडनं कोलंबी घेतो आहे, इकडनं सुरमई बघितली, परवडली नाही. आणि पावसचा छोटा मार्केट आहे, पण नेहमी येतो आम्ही. पुन्हा एकदा पावस मार्केट. कोलंबी सोलून घेतोय आम्ही, टेन्शन नाही.
तो फुकट आणतो.
मच्छी वगैरे घेऊन घरात आलो आहे. संध्याकाळी रत्नागिरीला जायचं आहे. अशा रीतीने दुसरा दिवस आजचा अर्धा दिवस तर असाच गेला आमचा. आता जरा खरेदी वगैरे फिरलो वगैरे, छान मजा आली. आणि आजचा आमचा मेनू आहे मच्छी फ्राय भाई, फिश. पावसल्यानंतर फिश. आणि आमचा एकच कुक आहे राजेश. सुपर.
हलवे बघ, मस्त वाटतं.
सुरमई ना?
हलवा हा.
सुरमई भाई, एक नंबर ना सुरमईचे पीस. आज मार्केटला आम्हाला सुरमई मिळाले आहे आणि एक नंबर सुरमई आहे आणि सुपर, म्हणजे थोडासा कमी दरातच मिळाले आणि एक नंबर पीस बघा आणि फ्रेश मच्छी आहे. आणि आपला नेहमीप्रमाणे आपला कुक राजेश सुरमई तळतोय भाई. बोरे, कोलंबी आणि सुरमई एक नंबर. पावसला नंतर मच्छी, मच्छी, फक्त मच्छी, मासे भाई. आजचा मेनू आमचा मासे फ्राय.
जेवल्या जेवल्या आम्ही रत्नागिरीत निघालोय. पुन्हा एकदा रत्नागिरीच्या रवानाकडे होतोय. शिवांजी अँड थोडंफार खरेदी आहे, ती करायची आहे. त्यामुळे देवगडला जायचं आहे आपल्याला. पूर्ण वेळ आपला कणकवलीत आणि इकडे जाईल, त्यामुळे वेळ नाही आहे, म्हणून आज रत्नागिरी. चला तर रत्नागिरी.
आणि हे मस्त होतं, छान होतं त्यावेळेला.
आवाज चांगला होता.
छान.
रत्नागिरी मार्केटला खरेदी केली आणि आता ज्यूस पिणार आम्ही. ज्यूस पायनॅपल. हा.
आणि पायनॅपल घेतो.
पायनॅपल एकच बना. पायनॅपल 30 रुपये. सेम आहे ना, मोसंबी जास्त आहे रे. कोकम सरबत, mango shake, mango shake, mango shake ना मँगो मिळतात, चिकू शेक आहे.
ते आर्टिफिशियल.
हा.
ते आर्टिफिशियल.
जाऊ दे, चल काय पण पाच. पायनॅपल पिएगा हम लोग और बैठ के मस्त. ब्लॉक नाही आली गाडी. अरे कोण नेते? सरबत पिया थांबलोय रत्नागिरीच्या आतमध्ये आल्यानंतर. ज्यूस आलाय मस्त. वा, ग्लासचा आकार मस्त आहे, भारी ग्लास आहे. Pineapple juice. भाई प्रवीण स्पॉन्सर आहे आपल्याला. इथं ज्यूसच्या दुकानात येऊन मस्त ज्यूस. पहिला पायनॅपल, आता वॉटरमेलन कॉकटेल होणार. काय रे, काय कॉकटेल होणार आता? पहिला अरे वाटरमेलन पियेंगे हम लोग. भाई, दुकान ढूंढ ढूंढ के आए हम लोग आपका. गए टाइम आए थे 2 साल पहले और अभी आ गए. वो भी ये भाई बोला हमारा, इसके पास आना है. अच्छा था ये, सही था पाइनएप्पल. वो एक में शक्कर डालो हाँ, लेकिन उसमें इन लोग को शक्कर मत दो, मेरे को शक्कर चलता है. मेरे को बिना शक्कर, मेरे को शक्कर वाला दो भाई. कैसा है? मस्त है. आणि रत्नागिरी येऊन मस्त ज्यूस पिण्याचा आनंद लुटतायत. आणि हा हा रे, पीस है कलिंगड़ के पूरे. लेकिन आपका जूस बहुत अच्छा था. क्यों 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 मालूम है? मुंबई में लोग जूस पीते ना, और आपके जूस में मिलावट नहीं था, एक नंबर जूस था. से एक वापस आएंगे हम लोग, आपसे मिलेंगे. चलो. दिवसाची दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ. पुन्हा आज थोडासा मिस झाला. सूर्य अस्ताला जाताना दिसला असता मला. पुन्हा आता सूर्य अस्त आला आहे. काल देखील नाही मिळाला. ठीक आहे, पण छानसा असा वारा सुटला आहे, सुगंध सुंदर असा आणि परिसर
वाव, नको, ड्रायव्हरला त्रास होईल तर.
ड्रायव्हरला नाही त्रास होत. बोल भाई, आईस्क्रीम आहे. चाललोय आम्ही पावसला. रात्रीचे I think 10:45 वाजलेत आणि आम्ही चाललो आहोत.
स्कूप आहे का तुमच्याकडे?
स्कूप नाही, स्कूप.
हे फॅमिली पॅक घेतोय का सेपरेट घेतोय? हा कोणता?
हा काय आहे? शाही केसर.
जा, आपण ते वितळून जाईल.
हा मग.
नाही
मडके चिखलातला.
मग बटरस्कॉच घे ना, बटरस्कॉच बेस्ट आहे.
हे सगळे चांगले सगळे.
राजवाडी कुल्फी ते नको, राजवाडी कुल्फी अजिबात नको घेऊ. दुसऱ्या दिवसाचा एंड म्हणजे समाप्ती आईस्क्रीम खाण्याने होते. हॅमोरचा आमचा बटरस्कॉच घेतला आहे खास रात्री 11 वाजता जाऊन आम्ही, आणि आता आम्ही आईस्क्रीम खाऊन पावसच्या दुसऱ्या दिवसाची समाप्ती होते.